हो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आहे तुमचा लाडका महेश MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आपल्याला दिवाळीचे ब्लॉग बनवायचे आहेत. तर आता दिवाळी जवळ येणार आहेत. आता आपण तिथे फटाकड्यांचं काय शॉपिंग तिथं होते, तिथे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे ब्लॉग बनवून. तर चला भेटूया आपण तिकडेच. बघू शकता, कारण दिवाळी म्हणजे आली की खरेदी करतात कपडे. इकडे बघू शकता कपडे लावलेले आहेत आणि इकडे पण कपडे लावलेलेच आहेत. कारण का दिवाळी आली की खरेदी चालू होते. काही पण असते, काही शॉपिंग म्हणजे काही वस्तू, लायटिंग घ्या, काही घ्या, काही पण घ्या. तर दिवाळीला बघा मोबाईल पण ते लावलेले आहेत बघा इथे. तुम्हाला डिस्काउंट बिस्काउंट मोबाईलचे पण असतील. बघू शकता इथे दिवाळीला चालूच आहे. तर मित्रांनो, आपण थोडं मार्केट फिरूया आणि तुम्हाला दाखवतो काय काय मार्केटमध्ये आहे. चला. तर मित्रांनो, बघू शकता इकडे आपले भाऊ भेटलेलेच आहे. तर आता त्यांना घेतो मी यूट्यूबला, कारण मला यूट्यूब शूट करायला जायचं पुढे पण. आपल्या त्यांचा पण प्रोडक्ट आहे, ते तुम्हाला मी सांगाल मी डिस्क्रिप्शनमध्ये काय ते. तर चला भेटूया आपण. तर मित्रांनो, आपण आलो आहे मार्केटला. तर सैनिक भाई अपना दोस्त है, उनका दुकान है कपड़े का, लेडीज का. तो अपन उधर जाने वाले हैं और उसको वैरायटी दिखाने आपण. चलो. शकता दिवाळी आल्या म्हणल्यावरती कंदील आले आणि एवढी व्हरायटी लावली आहे. आपण कंदीलची माहिती घेऊया आपण, काय प्राइस आहे कंदीलची. चला, भेटूया आपण. आणि पहिलाच लुक आपल्याला भेटलेला आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कंदील बनवलेला आहे तो एकदम क्लासिक आहे. तर तुम्हाला दाखवतो मी तिथे कंदील. तर बघू शकता इकडे. तर मित्रांनो, बघू शकता इकडे कंदील महाराजांचा बनवला आणि एकदम क्लासिक कंदील आहे. बघू शकता इथे मस्त कंदील बनवले. आणि दिवाळी म्हणल्यावरती फराळ बिराळ आलेच. तर काय रेट काय इसका? रेट क्या है? युट्यूबला आपलं रेट काय आहे तो? तर मित्रांनो, बघू शकता हा कंदील जो बनवला आहे आणि 3000मध्ये आहे आणि एवढा लुक चांगला आहे. आणि कंदील जे बनवलेलं आहे त्यांचं दुकान आहे. तर मस्त बनवलं आहे, महाराजांचा जे लुक दाखवला आहे आणि कुणाला पण आवडेल तो कंदील मस्त एकदम. आणि इथं पण तुम्ही बघू शकता इकडे. आणि भारी बनवले जे कंदील त्यांनी जे बनवलेलं आहे ते एकदम मस्तपैकी असंच पाहिजे कंदील. आणि इथं पण आहे, बघू शकता इकडे, इकडे पण आहे. यांचे प्राइस कसे कसे आहेत सगळ्यांचे? अलग अलग कसे कसे आहेत ते प्राइस म्हणजे तुमच्या?
200 वाले, 300 वाले, 150 वाले.
अच्छा, तर सो मित्रांनो, बघू शकता, तुम्हाला मी प्राईस दाखवलेली आहे आणि चेंबूर स्टेशनला उतरल्या उतरल्या पहिलंच दुकान आहे टर्निंगला, तर तुम्ही येऊ शकता इकडे आणि बघू शकता आणि घेऊ शकता. फराळ पण लावलेले आहे. तर चला, आपण पुढे पण जाऊया. सो मित्रांनो, बघू शकता, चांगले कंदील आहेत आणि ये भाई भी अपना है और उनको भी लिया है. सब जो भी काम कर रहे हैं वो मेहनत करते हैं. तो चलो भाई.
हाँ, ओके बॉस, अच्छा अच्छा कंदील है.
चलो भाई, चल. मित्रांनो, आपण गल्लीमध्ये पण कंदील दाखवले, इथे पण बाहेर कंदील आहेत आणि आपण गल्लीमध्ये पण दाखवूया काय कंदीलचे रेट आहेत आणि असंच आपण बघूया. आपण चला बघूया इकडे कंदीलचे भाव काय आहेत. आणि बघू शकता, इथे ही चेंबूर मार्केटची गल्ली आपली. तर कंदीलची व्हरायटी बघा आणि इथे बघू शकता, आताचा जो नवीन लुक जो आला आहे ते शंभू राजांचं पण कंदील आहे बनवलेलं आहे, महाराजांच्या मध्ये दाखवलेले आहेत. आणि बघू शकता, इथे बघा, छोटे छोटे कंदील आहेत आणि इकडे पण प्रत्येक व्हरायटी कंदील आहेत आणि कंदील एकदम यावर्षी चांगले बनवले आणि चांगलेच कंदील आले आहेत. महाराजांचा जो कंदील बनवलेला आहे, तर काय सांगाल ह्याच्यामध्ये तुमची व्हरायटी काय आहे कंदीलची?
खूप नवीन नवीन आले.
नवीन नवीन म्हणजे कसे आहेत? आता महाराजांचा लुक वेगळा केला आहे तुम्ही कंदिलांचा.
महाराजांचा.
पब्लिकला काय असतं?
पब्लिकची जशी डिमांड असेल तसा.
हां, तर काय व्हरायटी आहे याची सगळ्यांची या कंदीलची?
प्राइस बोलताय का तुम्ही? आपले 40 रुपयापासून 600-700 पर्यंत आहे, पण डिस्काउंटमध्येच ठेवले सगळे कमी रेंजमध्ये.
तर मित्रांनो, बघू शकता, इथे यांच्याकडं आहेत ते दादांकडं आहेत ते 40 रुपयापासून ते कंदील 300-250पर्यंत लावलेले आहेत आणि छान आहे. तर या चेंबूर स्टेशनला जवळच्या गल्लीमध्येच कोणी पण विजिट द्या.
AP मनी आहे.
चला, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. युट्यूबला चालतं ना आपलं. मित्रांनो, आता काय माहिती आहे काय, मोठा ऑफिसर BMCचा कोणतरी येणार आहे म्हणून त्याच्यामुळं धाड बसतंय, म्हणून त्यामुळे कोणी लास्ट लावले नाही आहेत. तरी आपल्याला जेवढं थोडक्यात भेटेल तेवढं आपण शूट करूया व्हिडिओ. तर बघा, इथे बघू शकता, कपड्यासाठी पण येतात आणि पब्लिक थोडे बाहेरच आहेत. तर बघूया आपण काय कसं कसं जेवढा व्हिडिओ शूट होतात तेवढं शूट करूया आपण. आता जाऊया, चला. मित्रांनो, बघू शकता, इथे पण मार्केटमध्ये कंदील आहेत, इकडे पण कंदील आहेत. पण आपलं जे दाखवायचं आहे रांगोळी बिंगोळी ते नंतर दाखवतो. तर इकडे बघा, इकडे पण कंदील आहेत मार्केटमध्ये, पण ते धाड येणार म्हणून त्याच्यामुळं कसं पब्लिक जरा धंदा लावायचा आहे का, तर BMC वाले येणार आहे म्हणा. बघा, इथं तोरण आहेत, जे घराला तोरण लावतात ते तोरण आहेत, कंदील आहेत, भरपूर आहेत कंदील. मित्रांनो, आपल्याला फक्त मी कंदीलची शूट केली होती, मला रांगोळीची शूट करायची होती. पण आता या ताईंकडे काही धंदे पहिल्यापासून जुनेच आहेत, लय पहिल्यापासून जुनेच आहे. आणि आता आपल्याला जाणून घ्यायची आहे की मावशी सांगाल, रांगोळी कशी आहे, कसा प्याला देतात तिथे?
ग्लास आहे 10 रुपये.
एक ग्लास किती?
10.
10 रुपये. तर मित्रांनो, बघू शकता, ही रांगोळीची ती आता दिवाळी आली म्हणलं की रांगोळी सारवणार, त्याच्यामुळे आता तुम्हाला एक ग्लास 10 रुपयाला आहे. आणि पंती बघू शकता, इथे पंतीची व्हॅरायटी पण एवढी चांगली आहे आणि मस्त तुळस आहे ती. आणि इथे पण मस्त मस्त पंत्याचे डिझाईनवर आहेत. आणि बघू शकता, इकडे इकडे पण पंते आहेत. इकडे अंगणात आपल्या घरामध्ये जे लावतो डिझाईन ती पण आहेत. तर बघू शकता, व्हॅरायटी भरपूर चांगले चांगले आहेत आणि चांगली गोष्ट आहे. ज्यांना ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल तर त्यांनी आपल्या चेंबूर ब्रिजच्या खाली या. इथे ब्रिजच्या खालीच मावशी बसतात, तिथे तुम्हाला ते धंदे लागलेलेच आहेत, तिथे या. आणि जास्त करून धंद्यावाल्याकडनंच घ्या, जास्त दुकानामध्ये घेऊ नका, कारण दुकानवाल्यांचा धंदा जास्त करू नका, जास्त गरिबांचा करा. आणि रात्रंदिवस मेहनत करतात, त्यांचं काहीतरी करा. कंदीलची एक एक प्राइस काय?
350, 250, 500वाला आहे. 700वाला आहे.
मावशीने आपल्याला सांगितले कंदीलचे काय भाव आहेत ते. तर तर बघूया आपला आता. चला, धन्यवाद मावशी सांगितल्याबद्दल. त्याची व्हॅरायटी काय काय बल्बाची. तर बघा, इथे दिवाळीचे खास तोरण लावलेले आहेत आणि तोरण प्रत्येक ठेवलेले आहे. इथे पण बघा, झुंबर आहेत आणि प्रत्येक व्हॅरायटी आहेत तोरणाची. बघू शकता इथे काय काय प्राईस आहे, कशी आहे ती त्यांची?
350ची आहे, 150ची पण आहे. 500ची पण आहे. जशी घेणार तशी 1100 1200 पर्यंत आहे.
अच्छा, तर मित्रांनो, बघू शकता, यांच्याकडे व्हॅरायटी आहेत आणि तोरण लावलेलेच आहेत. आणि बघू शकता इकडे, तर घेईल तसंच आहे, पाय तसेच तसेच ते तुमचे स्टार्टिंग 250 100पासून आहेत सुरुवात. तर बघू शकता, काकांनी सांगितलेलं आहे. तर चला, आपण बघूया. मित्रांनो, बघू शकता, पंतीचे पण आहेत, लाईटिंग फुलांचे केलेले आहेत, हरेक व्हरायटीचे आहेत. बघा, इथे प्रत्येक व्हरायटीला आणि कॉस्ट वेगवेगळे लावले आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला लायटिंगचे तोरणाची प्राईस दाखवलेली आहे, कसे कसे तोरण आहेत. तर चला, जेवढे मोजके जेवढे भेटतात तेवढे आपण शूट करून दाखवलेले आहेत. तर चला पुढे. आपल्याला व्हिडिओ फक्त थोडक्यात घेतल्यात, कारण का आपल्याला व्हिडिओ काय जास्त भेटल्यात नाही. ज्या मोजक्या मोजक्या तुम्हाला जे व्हिडिओ दाखवलेले आहेत त्या तुम्ही समजून घ्या. आणि दिवाली है, अभी दिवाली का चल रहा है सीजन. अभी क्या क्या आपके पास दुकान में नाम क्या आपका?
मेरे पास सब है. एयरिंग है, RK watch दुकान का नाम है. एयरिंग है, वॉच है, वो अच्छे अच्छे कलेक्शन है.
200 रुपीज में खाली इयरिंग.
अच्छा, 200 का है.
हाँ, यस, घड़ी 200, जेंट्स सब सब अपने पास, जेंट्स लेडीज सब.
लड़ी का जो बच्चा है, जेंट्स लेडीज सब है. तो भाई ने आपको बता दिया है, लेडीज कंदील का जो मैंने जिक्र किया था उसके ही बाजू में उनका ही दुकान है.
हाँ हाँ,
तो लेडीज का भी है और उनका शॉप किधर तो है, आगे भी शॉप है.
शॉप है, हाँ, इधर आगे है पूरा. हाँ,
तो कोई भी आओ, अपना चेंबूर स्टेशन तो नजदीक है, स्टेशन के बाहर निकलो तो है.
200 रुपीज़ में ओनली इयरिंग. नेक्स्ट और लावा कंपनी का सब, नेक्स्ट और लावा कंपनी का ही मिलेगा आपको, सिर्फ कंपनी आइटम 200 ओनली.
अच्छा ठीक है, चलो धन्यवाद आपने दियाबद्दल बहुत शुक्रिया.
वॉच है, 6 मंथ वर्किंग वारंटी है. वॉच वॉच का भी वारंटी है.
अपने पुराने दोस्त है हमारे, बहुत साल हमने गुजारे, चेंबूर स्टेशन हिलाया था पूरा मार्केट में, धंधे में. तो चलो बबलू भाई मिलेंगे. को भी लेता हूँ थोड़ा, बाकी लिया है नहीं लिया मालूम नहीं, सब्सक्राइबर इधर आपके भाई ने बता दिया है. तो चलो मिलेंगे. तर मित्रांनो, आपलं व्हिडिओ आपण तुम्हाला शॉपिंगचे दिवाळीचे दाखवलेले आहेत, कंदील बिंदीलचे जेवढे जे आहेत ते तुम्हाला दाखवलेले आहेत. आता आपल्या घरी जायचं, मी घरी यायला गेले व्हिडिओ एंड करणार आहे. तर चला भेटूया. सो मित्रांनो, मला व्हिडिओ एंड करायचे. मी आता मार्केटवरनं आलो चेंबूरच्या, तुम्हाला दिवाळीचं सगळं मार्केट दाखवलेलं आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त व्हिडिओला लाईक द्या. इथेच थांबतो. शुभरात्र.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.